नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी माऊली यांच्या मते जीवनात कठीण प्रसंग येतात तेव्हा आपल्या सर्वांना मतभेद, आव्हाने आणि नैराश्याचा सामना करावा लागतो. असे असूनही आपण आपली मानसिक ताकद आणि सकारात्मकतेने पुढे जाऊ शकतो. येथे काही उपाय आहेत जे तुम्हाला नकारात्मकतेतून बाहेर पडण्यास मदत करू शकतात. श्री स्वामी माऊली यांच्या मते जाणून घ्या, जेव्हा परिस्थिती वाईट असते तेव्हा त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करावे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही काय करू शकता? माणसाच्या आयुष्यात काळ कधीच सारखा राहत नाही. जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा बरेच लोक आपल्या नशिबाला शिव्या देतात, पण ते विसरतात की हे सर्व त्यांच्या नशिबाचे परिणाम आहे. त्यांनी मागील जन्मी जे पेरले ते या जन्मी कापावे लागेल, ते टाळू शकत नाही. होय, परंतु हे निश्चितपणे घडते की हा टप्पा कधी संपेल आणि या टप्प्यातून बाहेर पडण्यासाठी ते काय करू शकतात हे त्यांना समजत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यात अशी प्रतिकूल परिस्थिती उद्भवली तर या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही काय करू शकता हे पुढे जाणून घ्या. दुःखाला तुमच्या नशिबाचा परिणाम समजा, कारण नाही. श्री स्वामी माऊली यांच्या मते वर म्हटल्याप्रमाणे तुमच्या जीवनातील सर्व समस्या तुमच्या नशिबाच्या कर्मामुळे येतात. तुम्हाला तुमच्या कर्माची किंमत लवकर किंवा उशिरा चुकवावी लागेल आणि हे देखील चांगले आहे, कारण तुम्ही जितक्या लवकर तुमच्या कर्माची किंमत द्याल तितक्या लवकर तुमच्या खात्यातून वाईट कर्म काढून टाकले जाईल आणि तुमची मोक्षाकडे वाटचाल होईल. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत अडकता तेव्हा इतरांच्या किंवा परिस्थितीत दुःखाचे कारण शोधण्याऐवजी ते तुमच्या मागील जन्मातील कर्माचे कारण म्हणून स्वीकारा. एकदा तुम्ही स्वीकार केलात की तुम्ही दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधू लागाल. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुमच्यापेक्षा जास्त त्रास सहन करणाऱ्या तुमच्या खालच्या लोकांकडे पहा. त्यांच्याबद्दल विचार केल्याने स्वतःसाठी संघर्ष आणि वेदना कमी होईल आणि प्रेरणा वाढेल. दुसऱ्यांचे दुःख पाहून स्वतःचे दुःख लहान वाटते. तुमची समस्या खूप मोठी आहे असे तुम्हाला वाटत असेल, पण तुम्हाला हे माहीत नसते की समस्या जितकी मोठी तितकी मन एकाग्र होते.
अध्यात्माकडे शरण जा. जेव्हा वेळ कठीण असते तेव्हा आध्यात्मिक कथा किंवा सत्संग ऐका. आध्यात्मिक कथा वाईट काळात खूप प्रोत्साहन देतात. अशा वेळी तुम्ही ध्यान आणि योगासनेही करावी. बऱ्याच लोकांना असे वाटते की ध्यान किंवा योगासने त्यांना कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्यास कशी मदत करू शकते, परंतु ते हे विसरतात की परिस्थिती जसजशी बिघडत जाते तसतशी तुमची मानसिक स्थिती देखील बिघडते, ज्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही आणि वेळ आणखीनच खराब होत जाते. योग, प्राणायाम, ध्यान किंवा कोणताही आध्यात्मिक अभ्यास तुमची मानसिक शक्ती वाढवू शकतो. हे तुमचा तणाव कमी करण्यास, एकाग्रता वाढविण्यात आणि मनातील मूड वाढविण्यात मदत करेल, जे तुम्हाला कठीण काळात स्थिर आणि सतर्क राहण्यास मदत करेल. विचार करण्याऐवजी लिहा. बरेच लोक रात्रंदिवस आपल्या समस्यांचा विचार करत राहतात आणि तणाव अनेक पटींनी वाढवतात. विचार करण्याऐवजी तुम्ही तुमच्या मानसिक समस्या लिहा. तुमचे विचार लिहून ठेवल्याने तुमची मानसिक शक्ती आणि सकारात्मकता सुधारू शकते. आपण समस्येचे अनेक भागांमध्ये विभाजन करून विचार केला पाहिजे. यामुळे त्याची गुंतागुंत समजते. सकारात्मक लोकांशी बोला. चांगल्या मित्रांसोबत वेळ घालवल्याने तुमची भावनिक स्थिती सुधारू शकते. तुम्हाला एकटेपणा वाटत असल्यास कुटुंब, मित्र किंवा तज्ज्ञांची मदत घ्या. सूडाच्या भावनेने जगू नका आणि अशा वेळी एकटे राहण्याचा प्रयत्न करू नका. वडीलधाऱ्यांचाही सल्ला घेणे टाळू नका. त्यांचा अनुभव तुम्हाला उपयोगी पडू शकतो. वरील सर्व बाबी gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.